रुकडी गावात विधानसभा निवडणुकीसाठी चुरशीने मतदान, निवेदिता माने यांनी व्यक्त केला महायुती सरकार स्थापनेचा विश्वास. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी आज रुकडी गावामध्ये मतदान अत्यंत चुरशीने पार पडलं. काँग्रेस, जनसुराज्य आणि स्वाभिमानी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकाळपासूनच मतदान केंद्रावर उत्साही वातावरण दिसून आलं. सकाळी 12पर्यंत 25% मतदानाची नोंद झाली, परंतु दुपारी मतदानाची गती संथ झाली. तरीही दुपारी 4 नंतर मतदान केंद्रावर पुन्हा मतदारांची गर्दी दिसून आली. रुकडी गावात खासदार धैर्यशील माने यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आणि लोकशाही बळकट करण्यासाठी नागरिकांनी मतदान करावे असे आवाहन केलं.
आज महायुतीच्या उमेदवाराचा आणि सगळ्या भागातला प्रचाराचा या ठिकाणी विजयी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि खरोखर सगळीकडे वातावरण चांगलं आहे. भागामध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह आहे. मतदानाला लोक बाहेर पडलेले आहेत. चांगल्या रीतीनं मतदान सुरू आहे. आज रुकडी गावामध्ये मी स्वतः या ठिकाणी मतदान केले. महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून याव्यात अशी माझी महालक्ष्मी चरणी मनापासून प्रार्थना आहे आणि निश्चित त्या येतील असा मला विश्वास आहे.
ग्रामपंचायत रुकडी मार्फत आदर्श बूथ योजना राबवली गेली होती. त्या अंतर्गत वयोवृद्ध महिलांसाठी आणि अपंग व्यक्तींसाठी व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली. तसेच मतदान केंद्रावर पाण्याची व्यवस्था आणि मंडपाची व्यवस्था करण्यात आली होती. काही किरकोळ वादविवाद वगळता रुकडी गावातील मतदान संध्याकाळपर्यंत अत्यंत शांततेने व उत्साहाने पूर्ण झाले. महानकार्य न्यूजसाठी सादिक मुल्ला, रुकडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.